तुमच्यासमोर जो फोटो आहे तो तुम्ही ह्या 2 दिवसामध्ये खूप वेळेस बघितला असेल, ज्यात फक्त विराट कोहली सरांना हायलाईट करून बाकीचे आपल्याला ब्लॅक अँड व्हाईटमध्ये दिसत आहेत. पण हा फोटो तुम्हाला कळालाच असेल की कवाचा आहे, त्यामागील स्टोरी तुम्हाला माहीतच असेल. हा फोटो प्रत्येक क्रिकेट प्रेमीसाठी खूप हृदयस्पर्शी आहे. ज्यांनी ज्यांनी 2011चा वर्ल्ड कप पाहिला आहे त्यांना समजलं असेल की हा फोटो काय आणि त्या फोटोचे महत्त्व काय आहे. प्रत्येकजण म्हणत असतो की एका सिक्सने वर्ल्ड कप जिंकता येत नाही, तर खरंच आहे, पण त्यामागील ह्या सर्व लिजेंडचे पण तेवढीच मेहनत आहे. त्यानंतर MS Dhoni सरांनी सिक्स मारून आपल्या कप्तानीमध्ये हा वर्ल्ड कप जिंकला. मित्रांनो, त्याच टीममध्ये सर्वजण रिटायर झाले होते, त्यात राहिलेच होते फक्त हे दोन, रविचंद्र अश्विन आणि विराट कोहली. त्यात अश्विन सरांनी पण रिटायरमेंट अनाऊन्स केली. त्यानंतर विराट कोहली एकटेच राहिले. मला असं वाटतं, कुठं तरी वाटतं की विराट कोहली सर सुद्धा लवकरात लवकर रिटायरमेंट घोषित करतील. पण आमची एकच इच्छा आहे की विराट कोहली सर आणि रोहित शर्मा सरांनी रिटायरमेंट ही 2027चे वर्ल्ड कप खेळून तो जिंकून देऊन मग रिटायरमेंट जाहीर केली पाहिजे. हे दोन दिग्गज भारताचे अनमोल हिरे आहेत. बाकी तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, कमेंट करून नक्की सांगा.